सगळेजण मस्तपैकी तयार झाले दिसत आहे बघा. नमस्कार सर्वांना, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचंच मनापासून स्वागत आहे. मी सिद्धांत आणि आज ना श्रावण मासातील तिसरा सोमवार आहे आणि त्याचप्रमाणे रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा देखील आजच्या दिवशी चाललेली आहे. तर सर्वांनाच नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधन त्याचप्रमाणे श्रावणी सोमवाराच्या सुद्धा खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजच्या दिवशी ना समुद्र देवतेला नारळ अर्पण केला जातो आणि कोळी बांधवांसाठी हा सण खूप म्हणजे खूपच महत्त्वाचा आहे, कारण कोळी बांधव आहेत जे मासेमारी करतात ते आपला जीव धोक्यात घालून खोल समुद्रामध्ये मासेमारी करत असतात आणि समुद्रामध्ये होणाऱ्या संकटांपासून त्यांचं रक्षण व्हावं यासाठी आजच्या दिवशी कृतज्ञता व्यक्त केली जाते आणि म्हणून समुद्र देवतेला आज नारळ अर्पण केला जातो. तर ह्या सगळ्या गोष्टी बघण्यासाठी ना आज आपण shrivardhan तालुक्यामध्ये असलेल्या shrivardhan तालुक्यामध्ये असलेल्या भरडखोल या गावी आपण जातोय. भरडखोल या गावी आपण आज जाणार आहोत. तर तिकडे आज सकाळपासूनच खूप जल्लोष होता, पण आत्ता तिकडे संध्याकाळच्या वेळेस आता मिरवणूक असणार आहे, तर ती मिरवणूक तुम्हाला दाखवायची होती म्हणून आता आपण तिकडे जाणार आहोत. तर चला आता निघूया आपण भरत भरडखोलकडे आणि त्या मिरवणुकीमध्ये सामील होऊयात आणि कशा प्रकारे नारळ अर्पण केला जातो हे सुद्धा बघूयात. चला आता आपण भरडखोलला येऊन पोहोचलोय आणि बँजोचा वगैरे जोरजोरात आवाज येतोय कारण मिरवणूक ऑलरेडी निघालेले आहे. आपल्याला यायला थोडा लेट झाला आहे, वाजलेत सव्वा पाच. तर आता या मागे काकी दिसत, त्यांना विचारलं कुठे आहे, तर इकडे बघा या बाजूला मिरवणूक चालू आहे. चला आता मिरवणूक बघूया. खूप प्रमाणात गर्दी दिसते बघा, कारण संपूर्ण हा भरडखोल जे गाव आहे ते खूप मोठं आहे, संपूर्ण मोठा असा koliwada इकडे आहे. खूप मंडळी आपल्याला दिसत आहेत इकडे तयार झालेली. हा चौटा बघा कसा मस्तपैकी तयार झाला आहे, सगळेजण मस्तपैकी तयार झालेले दिसत आहे बघा.
आणि हे बघा इकडे आहे मिरवणूक. कोकणातला पारंपरिक फालू भाजी आपल्याला इकडे बघायला मिळते बघा, कारण ही मजाच वेगळी आहे कोकणातली. खूप सुंदर अशी मिरवणूक ना आपल्याला आज बघायला मिळते. आणि एक विशेष आहे की संपूर्ण koliwada हा त्याच्यामध्ये सामील झालेला आपल्याला दिसतोय. संपूर्ण बँजोचा सेटअप. आणि इकडे बघा मस्तपैकी नारळ आणि बोट सुद्धा सजवलेली आहे. अरे भाई अजय भेटलाय आपल्याला. तर आहे आपला मित्र अजय आणि यांनीच आपल्याला इकडे इन्व्हाइट केलं होतं. थोडा लेट झाला यायला.
तर असू दे, तर आला तर
नाही माहिती आता कशी इकडून
तिथून आता आपण खाली उतरायचं आहे. तिथे अं, माल आहे ना आपला मार्केट, तिथे परत मार्केटला पूर्णपणे राऊंड भरणार आहे. परत हे खाली जायचं आपल्याला आणि पूर्ण बंदरावर.
खाली आणि मग नारळ विसर्जन. ओके, मस्तपैकी बोट बघा सजवले.
नाच नाच नाच. <laughs> मंडळी हा जो दिसतोय ना हा इथला मच्छी मार्केटचा एरिया आहे. इकडे लिलाव वगैरे पण होत असतो आणि इकडे बघा सजावट मस्तपैकी केलेली आहे आणि आता इथपर्यंत मिरवणूक आली आहे.
हा बघा छोटा किती मस्त तयार झाला आहे. इकडे काय आहे आता? तर आता मिरवणूक ना होळी होळीपर्यंत आलेले आहे आणि इथून समुद्राचं अंतर खूपच कमी आहे. तर थोड्याच वेळात नारळ आहे तो समुद्र देवतेला अर्पण केला जाईल. तर काका आजच्या दिवसाचं काय सांगाल, तुमच्या मते काय महत्त्व आहे?
आमच्या मते हा नारळ पौर्णिमेचा सण सर्वात अतिउत्तम चांगला आहे कोळ्यांसाठी.
बरोबर.
कारण जेव्हा आम्ही नारळ होतो त्यावेळी आम्ही नारळाची महापूजा करतो, त्यावेळी आम्ही मच्छीला आम्ही सुरुवात करतो.
आता गेले दोन तीन महिने मच्छीमारी सगळी बंद होती, बरोबर?
हा बंद होतो,
आता नारळी पौर्णिमेच्या दिवशी आता नारळ दिला की बोटी आतमध्ये जायला तयार, सुरुवात होईल.
सुरुवात होईल. कारण ते त्या ते समोर घे, त्याच्यावरच आमचा पोट आणि तीच आमची शेती आहे.
बरोबर.
अजय, आणि अजयनीच आपल्याला इकडे इन्व्हाइट केला होता. अजय, तुझ्याकडून आता ऐकायचंय.
बोल.
आता ही होळीपर्यंत मिरवणूक आले बरोबर, आता इथून पुढचा काय कार्यक्रम असतो?
हा, आता इथून आपला नारळ सर्व मानपानाने आपले समाजाचे कार्यकर्ते आहेत त्यांच्या हस्ते आणि ज्याच्या हातून नारळ आहे त्या तो मुहूर्ताचा जो नारळ आहे तो त्या समोरच घेऊन जाणार आम्ही आणि पाण्याला अर्पण करणार समुद्राला आणि त्याच्याकडे मागणं मागणार की धंद्या पाण्याला यश आणि बरकत येऊ दे आणि आमचा वर्ष सुखाने जाऊ दे आणि पुढल्या वर्षी आतुरतेने वाट पाहू आम्ही ह्या क्षणाची.
ओके, कुठल्या ह्या समोरच्या भागात? हां, अर्पण करणार, बरोबर. ओके, तर बघा तिकडे बघा <laughs> तर इकडे पण तुम्हाला दाखवतो.
ड्रोनवाला कुठे?
आता मिरवणुकीमधली आपण गर्दी बघितली, पण आता इकडे नारळ अर्पण केला जाईल आणि त्यासाठी इकडे किती जण येऊन थांबले आहेत बघा. आणि या संपूर्ण भरडखोल बंदरला लागणारं संपूर्ण बोटी आता खूप मोठ्या प्रमाणात इकडे मासेमारी चालत असते. मच्छी मार्केट पण खूप आहे इथे मोठा आणि इकडे लिलाव वगैरे पण होतो. तर तो व्हिडिओ नक्की चेक करा, तुम्हाला लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. आणि कसा वाटतोय तो व्हिडिओ तो पण कळवा आणि आजची मिरवणूक तुम्हाला कशी वाटते ही देखील कळवा. आता थोड्याच वेळात नाही ना मिरवणूक इकडे येईल. इकडे पण बघतायत सगळेजण सज्ज आहेत इकडे. तर बघा आत्ता ना आम्ही इकडे वरती धक्क्यावर आलो, कारण तिकडून आपल्याला काय मग शूट नसतं करता आलं. त्या बघा कशा नौका सगळ्या लागल्या तिकडे मस्तपैकी. आणि आता जो समुद्र देवतेला नारळ अर्पण करण्यात येत येणार आहे तो आता वाजत गाजत तिकडेच घेऊन येतात आणि साधारण त्या तिथल्या कोपऱ्यापर्यंत नेऊन तो अर्पण केला जातो. बघूया चला. आता बघा आपल्याला सगळी गर्दी आहे ती एकत्र बघायला मिळते इकडे. अगदी वरपासून फुल आहे सगळं.
अजय नावणार वाटतं. मयूर पण नावणार, अजय पण नावणार, पिंट्या नाही नावणार वाटतं. तो नवीन आहे ना तो पिंट्या.
सोरायचं नाही नारळ.
हे काय ए थांबा थांबा रे. असाला मसाला ओके. हलाम दे
उपर जाऊन दे, उपर मावरा उपर जायचे, उपर उपर त्याला असं खाते बागेर नको सोरो. अरे खाल्ल्या डोंगरावर बोल, डोंगराला खायचं ते खाल्ल्यान त्याला बोल.
बुरा पाण्यात कॅमेरा.
होय ना, आज बी जो बुरवला नाही कपडा बाहेर आले. आता आणला खाली पण येते बघ.
तर सात वाजलेत आणि समुद्रदेवतेला नारळ अर्पण करून झालेला आहे. तर कसा कसा वाटला तुम्हाला आजचा हा सण? म्हणजे भरडखोलला मी सुद्धा पहिल्यांदाच आलेलो या उत्सवासाठी आणि खूप मोठी मिरवणूक आपल्याला इकडे बघायला मिळाली आणि संपूर्ण गाव इकडे हजर होता असं म्हटलं तरी काय चुकीचं ठरणार नाही, कारण एवढी गर्दी होती ना खरोखर. काय काय शॉर्ट्स आपले मिस झाले, कारण आता लास्टचं जे रेकॉर्ड गेलं ते तिकडून वरून गेलं, त्यामुळे इकडे ते थोडेफार शॉर्ट्स मिस झाले. पण हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला नक्कीच कमेंट करून कळवा आणि चॅनलवर जर आपल्या नवीन असाल तर आपलं यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. बाकी तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून कळवा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खुश राहा, हसत राहा आणि स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.